शहादा तालुक्यातील गरीब व लाभार्थ्यांना मनरेगा योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान अद्याप न मिळाल्याने बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली आहे. घरकुल व शौचालय बांधकामासाठी मनरेगा योजनेअंतर्गत सव्वीस हजार आठशे आणि बारा हजार रुपये अनुदान मिळावे, तसेच विहीर खोदकामासाठी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयांचे अनुदान देण्यात यावे, अशी जोरदार मागणी बिरसा फायटर संघटनेने केली आहे. सरकारने जे अनुदान द्यायचं ठरवलं आहे ते अजूनही लाभार्थ्यांना मिळालेले नाही. अनेकांनी स्वतःच्या पैशातून विहिरी खोदल्या आहे. आम्ही सरकारकडे ठाम मागणी करतो की हे सर्व अनुदान त्वरित वितरित व्हावे, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या मागणीसाठी शहादा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सरकारने जर वेळेवर लक्ष दिले नाही तर पुढील आंदोलनाचा इशारा देखील बिरसा फायटर संघटनेकडून देण्यात आला आहे. बिरसा फायटर्सची ही मागणी शासन दरबारी पोहोचते का आणि लाभार्थ्यांना हक्काचं अनुदान मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
शहादा तालुक्यात मनरेगा योजनेअंतर्गत एकूण पाचशेपेक्षा अधिक विहीर मंजूर झालेले आहेत. या विहीर खोदकामासाठी शासनाकडून लाभार्थ्याला तीन लाख नव्याण्णव हजार रुपये अनुदान दिलं जातं. यापैकी एकही रुपया अद्याप लाभार्थ्याला दिला गेला नाही आहे. त्यामुळे हे जे लाभार्थी आहे यांनी स्वतःच्या खर्चातून उसनवारी पैसे घेऊन काही विहिरी खोदलेल्या आहेत. विहिरीचं अर्धा काम त्यांनी केलेलं आहे. आता या लाभार्थ्यांवरती पैसे पैशाचा लोड पडलेला आहे, त्यांना अडचणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणून हे पैसे आता कसे परतफेड करायचे असा त्यांच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून सरकारने या विहीर लाभार्थ्यांना हा जो अनुदान आहे हा तातडीने देण्यासाठी कारवाई करावी म्हणून आज आम्ही माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. सरकारने तातडीने आमच्या या लाभार्थ्यांना अनुदान द्यावं अशी आम्ही मागणी करत आहोत. घरकुल लाभार्थ्यांना मनरेगा योजनेअंतर्गत सव्वीस हजार आठशे व शौचालयासाठी बारा हजार रुपये असा अनुदान दिला जातो. तो अनुदान अद्याप शहादा तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांना दिला गेला नाही आहे. म्हणून हा अनुदान तातडीने देण्यात यावा. काही सर्वसामान्य घरकुल लाभार्थी आहेत त्यांनी उसने पैसे घेऊन स्वतःचे पैसे खर्च करून घरकाम केलेलं आहे, घर पूर्ण बांधलेलं आहे, तरीसुद्धा शासनाकडून हा निधी मिळालेला नाही आहे. म्हणून हा निधी तातडीने देण्यात यावा अशी आम्ही बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय गट विकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांच्याकडे मागणी केलेली आहे. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.